नमस्कार, मी ashish jadhao, Lokmat.comच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. अंजली दमानिया ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत, RTI activist आहेत, त्यांनी बीडच्या एकूणच प्रकरणामध्ये एक उडी घेतली आणि तेव्हापासनं ते एक एक खुलासा करत चाललेले आहे. बीडमध्ये कशा पद्धतीचं दहशतीचं वातावरण आहे, गुंडागर्दीचं वातावरण कसं आहे, राजकीय हस्तक्षेपाला गुंडागर्दी आणि दहशतीची जोड कशी आहे, ठिकठिकाणी कसे अपहार आणि गैरव्यवहार चालले आहेत, याचा पूर्ण लेखाजोखा अंजली दमानिया त्यांच्या ट्विटर अर्थात एक्स हँडलवरनं रोज मांडतायत. आता लेटेस्ट अँड ग्रेटेस्ट असं आहे की भाजपचे आमदार सुरेश धस आणि आणखीन इतर काही मराठा नेते santosh deshmukh खून प्रकरणामध्ये विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी अशी जी मागणी करत होते, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्याबरोबर फोनवर चर्चा करून त्यांना या प्रकरणामध्ये विशेष सरकारी वकील पद घ्यावं अशी विनंती केली होती. पण ॲडव्होकेट उज्ज्वल निकम मात्र चाल ढकल करत होते. काल अखेर ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्या भेटीचा तपशील पुढे आला नाही, पण त्याआधीच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक गौप्यस्फोट केलाय. तो हा आहे की ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा मुलगा जो खाजगी वकिली करतो, त्याचा पेशा वकिलीच आहे ॲडव्होकेट अनिकेत निकम. तर ॲडव्होकेट अनिकेत निकम हे dhananjay munde यांच्या जगमित्र स्पिनिंग मिलच्या प्रकरणामध्ये जामिनासाठी वकील म्हणून उभे राहिलेले आहेत. म्हणजे विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांचे चिरंजीव ॲडव्होकेट अनिकेत निकम जे प्रायव्हेट प्रॅक्टिस करतात वकिलीची, ते वकील म्हणून dhananjay munde यांच्याशी संबंधित जगमित्र स्पिनिंग मिल हे जे प्रकरण बीड जिल्हा बँकेच्या घोटाळ्यामध्ये आलं आणि तिथे जामिनासाठी जगमित्र स्पिनिंग मिलच्या वकील म्हणून ॲडव्होकेट अनिकेत निकम हे उभे राहिलेले आहेत. तशी कागदपत्र ही अंजली दमानिया यांनी आज पब्लिक डोमेनमध्ये म्हणजे सार्वजनिक केलेली आहे. आणि त्यांनी असा सवाल विचारलेला आहे की ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा मुलगा हा जर का dhananjay munde यांचा वकील असेल तर मग santosh deshmukh खून प्रकरणामध्ये जो मुख्य आरोपी आता झालेला आहे walmik karad, walmik karad हा dhananjay मुंडेंसोबत त्यांचा पार्टनर, सातबारावर जमिनीची संयुक्त मालकी, अनेक व्यवहारांमध्ये त्यांचा तो राईट हँड, इतका सर्वेसर्वा dhananjay munde असतील तर याच्याकडनं करून घेतलं तो walmik karad आहे, हे सगळं जगजाहीर आहे. अशा वेळी santosh deshmukh खून प्रकरणाला न्याय कसा मिळेल की जेव्हा भाजपकडनं लोकसभेला उमेदवार राहिलेले विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांचा मुलगा हा धनंजय मुंडेंसाठी आधीच वकील म्हणून त्यांच्याकडं त्यांनी फी घेऊन तशी सर्व्हिस वकिलीची दिलेली आहे. आणि मग अशा वेळेस त्याचे वडील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे विशेष सरकारी वकील म्हणून कसा काय न्याय या प्रकरणात देतील आणि आम्हाला त्यावरती शंका आहे, म्हणून अंजली दमानिया यांनी विशेष सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना विरोध केलेला आहे. त्यांनी एक्स वरती आज सकाळी एक ट्विट केलेला आहे. ट्विटरवरती हे ट्विट आहे अंजली दमानियाचं. त्यांचं ट्विटर हँडल आहे, एक्स हँडल @Anjali_Damania, Mrs Anjali Damania या नावानी. आणि त्या असं म्हणतायत, DCC बँकच्या घोटाळ्यात dhananjay munde यांची जगमित्र स्पिनिंग मिलच्या बेलसाठी त्यांचे वकील ॲडव्होकेट अनिकेत निकम, जे उज्ज्वल निकम यांचे सुपुत्र आहेत, आज बातमी होती की मुख्यमंत्री हे उज्ज्वल निकम यांना भेटले, त्यांना ही केस देणे योग्य ठरणार नाही. उज्ज्वल निकम यांच्याबद्दल अनादर नक्कीच नाही, पण all fairness and in the interest of justice मुख्यमंत्र्यांनी ही केस दुसऱ्या एका तज्ज्ञ वकिलांकडे द्यावी अशी मागणी ही केलेली आहे. अनेक वेळा असं होतं की अनेक वेळा मोठमोठे हायकोर्ट, सुप्रीम कोर्टचे जे जजेस असतात त्यांच्या समोर एखादी केस येते आणि ती केस ज्यावरती त्यांना न्यायदान करायचं आहे तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की कधी काळी या केसमध्येच नाही तर यामध्ये जो आरोपी आहे किंवा ज्याच्यावरती आरोप केले गेलेला आहे त्यांच्यासाठी किंवा अगदी फिर्यादीसाठी सुद्धा आपण कधीतरी वकील म्हणून एखादी केस लढलो होतो किंवा आपला जवळचा नातलग हा त्यांच्या केसमध्ये वकील आहे. जसं की माजी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी काही केसेस सोडल्या, ते सरन्यायाधीश किंवा त्याआधी न्यायाधीश सुप्रीम कोर्टाचे असताना, का तर त्यांनी कधी काही त्या पार्टीसाठी हायकोर्टामध्ये किंवा सुप्रीम कोर्टामध्ये वकिली केली असेल किंवा त्यांनी कधी काही त्यांच्या अशी बाब लक्षात आली की आपण याच्याशी संबंधित होतो. तसंच धनंजय चंद्रचूड यांचा मुलगा जो मुंबई हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये वकिली करतो, त्याच्याशी संबंधित जो काही खटला असेल त्यामध्ये न्यायदान करण्याचं सुप्रीम कोर्टचे जज आणि नंतर सरन्यायाधीश झाल्यावरती धनंजय चंद्रचूड यांनी टाळलं. असं अनेक वेळा होत.
अनेक वेळा ही बाब असते की तिथे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट हा आडवा येतोय, ऑफिस ऑफ प्रॉफिट दिसतंय आणि ती बाब टाळण्यासाठी नैतिकतेची बूज राखत जजेस मंडळी, काही ठिकाणी वकील मंडळी अशा केसेस नाकारतात की जिथं त्यांचा वैयक्तिक हितसंबंध आलाय. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम ही एक स्वतंत्र व्यक्ती आहे, त्याचबरोबर त्यांचा मुलगा ॲडव्होकेट अनिकेत निकम ही एक स्वतंत्र व्यक्ती जरी असली तरी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे भाजपच्या तिकिटावरती गेली 2024 ची लोकसभा निवडणूक मुंबईतल्या एका मतदारसंघातनं लढले आहेत, पराभूत झाले हा भाग वेगळा, आणि त्यांचाही मुलगा हा भाजपचा फार जवळचा किंबहुना पदाधिकारी सुद्धा असू शकतो, ॲडव्होकेट अनिकेत निकम. अशा वेळेस भाजपचेच आमदार सुरेश धस मागणी करतायत की विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नेमणूक करावी आणि ते टाळाटाळ करतायत. त्याचं कारण आता अंजली दमानिया यांनी पुढे आणलंय की ॲडव्होकेट अनिकेत निकम, उज्ज्वल निकम यांचे चिरंजीव, हे धनंजय मुंडेंसाठी एका घोटाळ्याच्या केसमध्ये बेलसाठी वकील म्हणून लढलेले आहेत, उभे राहिलेले आहेत हायकोर्टामध्ये. अशा वेळेस आपण ही बाब हाती घेऊ नये विशेष सरकारी वकील म्हणून, असं उज्ज्वल निकमांना वाटत असेल आणि म्हणूनच त्यांनी ती बाब देवेंद्र फडणवीस यांच्या कानी घातली असेल आणि म्हणून मग हा विलंब होतोय विशेष सरकारी वकील नेमण्यासाठी santosh deshmukh खून प्रकरणामध्ये. त्याचं कारण हे अंजली दमानिया यांनी आज ट्विट करून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीला जो विरोध केलेला आहे की त्यांचा मुलगा ॲडव्होकेट अनिकेत निकम हा तर आधीच धनंजय मुंडेंसाठी वकिली करतोय, मग वडील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे dhananjay munde walmik karad यांचे इंटरेस्ट या प्रकरणामध्ये का जपणार नाही आणि तशी शंका आम्हाला येते. आणि त्यांनी सुद्धा नैतिकतेची बूज राखून आणि मग त्यांचं ते वाक्य आहे, in all fairness and in the interest of justice, त्यांनी ही केस घेऊ नये किंवा मुख्यमंत्र्यांनी हा खटला चालवायला विशेष सरकारी वकील म्हणून दुसऱ्या एका तज्ज्ञ वकिलाकडे द्यावा. तर त्यानिमित्तानंच मग आज राज्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवेदन दिलेलं आहे. त्यांना हा प्रश्न पत्रकारांनी विचारला, त्यावरती देवेंद्र फडणवीस काय म्हणालेत ऐका.
सर,
नव्हते, त्यामुळे त्यांनी राजीनामा दिला का अशा प्रकारची चर्चा सुरू झालेली आहे.
बीड प्रकरणी आता कारवाई जी मकोकाची होत मागणी होती ती झाली, आता कुठेतरी तपास नीट होऊ दिलं पाहिजे, राजकारण बंद झालं पाहिजे.
100% जर तपास यंत्रणांना आपण नीट तपास करू दिला नाही आणि सगळ्या गोष्टी या तपास यंत्रणा रोज बाहेर सांगू शकत नाही, तपासामध्ये अनेक गोष्टी गोपनीय ठेवूनच त्याचा तपास केला जातो. त्यामुळे मला असं वाटतं की आता कुठल्याही प्रकारे तपास यंत्रणांवर दबाव न आणता त्यांना काम करू दिलं पाहिजे. मी एवढं निश्चितपणे आश्वस्त करतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही दोषी व्यक्तीला सोडलं जाणार नाही. तपास यंत्रणा योग्य प्रकारे काम करतील. खरं म्हणजे मला अजून एका गोष्टीचं थोडं दुःख आहे की या ठिकाणी माननीय उज्ज्वल निकम साहेब यांच्यासारखे एक वकील आपण अपॉइंट करावे असा आपला प्रयत्न आहे. त्यांना आम्ही विनंती देखील केलेली आहे, पण मला विश्वास आहे ते सकारात्मक निर्णय घेतील. पण त्यांनी मला बोलताना सांगितलं की विनाकारण मला नेमल्यानंतर काही लोक राजकारण करतात आणि त्याला राजकीय रंग देतात, हे मला योग्य वाटत नाही. मला असं वाटतं की देशामध्ये अनेक वकील आहेत जे वेगवेगळ्या पक्षांमध्ये आहेत किंवा वेगवेगळ्या पक्षांमधून निवडणुका लढलेल्या आहेत, त्याचं राजकारण होत नाही. परंतु उज्ज्वल निकम साहेबांच्या नियुक्तीवर राजकारण करणं याचा अर्थ कुठेतरी गुन्हेगारांना मदत करण्यासारखा आहे. कारण उज्ज्वल निकमांचा आजपर्यंतचा इतिहास आहे की त्यांनी केस घेतली तर खरे गुन्हेगार जे असतात त्यांना शिक्षा होतेच. आता कोणाला त्यांना वाचवायचं असेल तर ते उज्ज्वल निकमांचा विरोध करतील.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता एक मोठा खुलासा केलेला आहे. कदाचित ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे या प्रकरणामध्ये विशेष सरकारी वकील म्हणून अपियर होऊ शकणार नाहीत किंवा त्यांनीच ही बाब मांडलेली आहे की त्यांच्या नियुक्तीनंतर त्यांचा मुलगा ॲडव्होकेट अनिकेत निकम हा जो धनंजय मुंडेंच्या जगमित्र स्पिनिंग मिल प्रकरणामध्ये बेलसाठी उभा राहिलेला आहे वकील म्हणून, आणि ही बाब पुढे येईल, त्यांच्यावर सुद्धा काही आरोप होतील, ही कल्पना त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना कालच्या भेटीत दिलेली दिसते आहे. आणि म्हणून मग दुसरे कोणी वकील नेमा अशी विनंती, विशेष सरकारी वकील म्हणून दुसरे कोणी वकील नेमा अशी विनंती ही ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी राज्य सरकारकडे अर्थात गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे केलेली दिसते आहे. तीच बाब देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या बोलण्यातनं सांगितलेली आहे. आता प्रश्न असा आहे की conflict of interest and office of profit या दोन्ही कायदेविषयक अटी ज्या मंत्री महोदयांना लागू होतात किंवा कोणालाही जो सार्वजनिक जीवनामध्ये काम करतो त्याला त्या लागू होतात, ह्या बाबी ज्या आहेत conflict of interest and office of profit हा असा कायदा आहे आपल्या सरकारचा, देशाचा, की इथे जर का एखादी मंत्री व्यक्ती आपल्याच घरच्यांना कुठला लाभ मिळवून देत असेल आपल्या मंत्रिपदापासून तर त्यामध्ये तो नैतिकता गमावतो, त्याला त्या पदावर राहण्याचा अधिकार नाही. किंवा एखादी मंत्री व्यक्ती किंवा एखादी अधिकारी व्यक्ती स्वतःहून जाणून बुजून आपल्या पदाचा गैरउपयोग करून त्या बदल्यात काही लाभाचं कंत्राट किंवा लाभाचं काम हे करून घेत असेल तर that is office of profit. त्याचा ब्रीच जर का झालं ऑफिस ऑफ प्रॉफिट या सेक्शनचं तर त्यानं नैतिकता गमावलेली असते. या दोन्ही गोष्टींचं उल्लंघन dhananjay munde यांच्या मागच्या कृषी मंत्री पदाच्या कार्यकाळात आणि आत्ताही होत आहे. याचं कारण असं आहे, त्यांचा जो राईट हँड आहे walmik karad, जो सगळं काही करतोय फील्डवरती, आणि धनंजय मुंडेंसोबत त्याचे आणि धनंजय मुंडेंचे आर्थिक हितसंबंध दिसत आहेत. ठिकठिकाणी walmik karad आणि dhananjay munde हे एकमेकांच्या हातात हात घालून व्यवहार करताना दिसत आहेत. जसं की एक उदाहरण म्हणजे परळी औष्णिक विद्युत केंद्र जे आहे तिथून जी काही राख निघते तिची वाहतूक आणि तिचं जे कॉन्ट्रॅक्ट व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल कंपनीला जे मिळालेलं आहे की तिथे इंडिया सिमेंट कंपनी हिला ती राख मिळते आणि तिची जी वाहतूक आहे ते व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल कंपनी जी dhananjay munde यांच्या पत्नी राजश्री मुंडे आणि walmik karad हे दोघे जॉईंट डायरेक्टर असलेली कंपनी आहे, त्याच्यावरती आधी dhananjay munde सुद्धा होते. तर मग हे कसं काय, मग हे office of profit conflict of interest नाही का? आणि याच कंपनीला राखेचं वाहतूक करण्याचं कंत्राट आहे, त्यांचे टिप्पर्स आणि सगळे टिप्पर ते काय ट्रक्स चालतात. त्याचबरोबर dhananjay munde आणि walmik karad यांची एकत्रित संयुक्त मालकी जवळपास 88 एकर 34 गुंठे जमिनीवरती सापडलेली आहे. जगमित्र शुगर्स कंपनीच्या जमिनीवरती जिथे संयुक्त मालकी ही dhananjay munde आणि walmik karad यांची 88 एकर जमिनीवरती आहे. आणि अशा वेळेस walmik karad आणि dhananjay munde हे वेगळे नाही आहेत, हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, हे सुद्धा आता स्पष्ट झालेलं आहे. ही जी नैतिकता, तिचं पतन ऑफिस ऑफ प्रॉफिट आणि कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट म्हणून होत आहे, त्यावरती सवाल उचलले जात आहेत. अंजली दमानिया यांचा सवाल काही म्हणजे चुकीचा नाही आहे की जर का ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचे चिरंजीव ॲडव्होकेट अनिकेत निकम हे भाजपचे असतील, ते dhananjay munde यांच्या जगमित्र स्पिनिंग मिलच्या केसमध्ये जामिनासाठी वकील म्हणून उभे राहिलेले असतील आधी, तर त्यांचे वडील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे विशेष सरकारी वकील म्हणून santosh deshmukh खून प्रकरणामध्ये, की ज्या खून प्रकरणाचा मुख्य आरोपी आता हा walmik karad आहे, त्यानं खुनाच्या आधी त्याच दिवशी मयत सरपंच santosh deshmukh यांना धमकी दिलेली आहे. त्यानंतर वाल्मिक कराडच्या सहकाऱ्यांनी, टोळी बहादरांनी 3:15च्या सुमारास दुपारी santosh deshmukh यांचं अपहरण केलं आणि त्यानंतर अपहरण झाल्यानंतर जो सुदर्शन घुले यानं त्याचं म्हणजे santosh deshmukhांचं अपहरण केलं होतं, त्या सुदर्शन घुलेंनी दुपारी 3:20 म्हणजे अपहरण केल्यानंतर 15 मिनिटांनी ते 3:30 म्हणजे जवळपास 10 मिनिटं walmik karad आणि विष्णू चाटे हे तिघेही आता सह आरोपी आहेत खून खटल्यामध्ये, यांचं संभाषण SIT ला सापडलेलं आहे. तसे कॉल डिटेल्स सापडलेले आहेत, ते सगळे बीडच्या सेशन्स कोर्टामध्ये SIT न जमा केलेले आहेत. अशा वेळी walmik karad आणि dhananjay munde हे या प्रकरणामध्ये जॉईंटली दिसत आहेत. म्हणजे कसं, खंडणीच्या गुन्ह्यातून santosh deshmukh यांची हत्या किंवा खून झाला आहे हे पोलिसांनी म्हटलेलं आहे. कारण खंडणी मागताना वाल्मिक कराडची टोळी आणि आवादा कंपनी जिच्याकडे खंडणी मागितली जात होती यांच्यामध्ये अडथळा म्हणून santosh deshmukh आले म्हणून त्यांचा खून झालाय असं SIT बीडच्या सेशन्स कोर्टात PCR कॉपीमध्ये म्हटलंय आणि त्याचमुळे मुख्य आरोपी झालाय walmik karad, त्याला 7 दिवसांची कोठडी मिळालेली. आता ही बाब लक्षात घ्या की खंडणी मागण्यासाठी dhananjay mundeंच्या परळीच्या बंगल्यावरती 14 जून 2024 ला बैठक झाली असा आरोप भाजपचेच आमदार सुरेश धस यांनी केलाय. त्यानंतर 5 दिवसांनी 19 जून 2024 ला कृषी मंत्री म्हणून dhananjay munde यांना मुंबईमध्ये जो सातपुडा बंगला मिळाला होता निवासस्थान, तिथे dhananjay munde सुद्धा उपस्थित होते. आवादा कंपनीचे अधिकारी, सिक्युरिटीचे अधिकारी जे त्यांची सिक्युरिटी कंपनी आहे नितीन बिक्कड आणि walmik karad हे सगळे तिथे उपस्थित होते आणि तिथे 3 कोटी खंडणीची रक्कम जी आहे तिचं सेटलमेंट हे 2 कोटी या रकमेपर्यंत झालं आणि तिथे खुद्द सातपुडा बंगल्याच्या बैठकीत मंत्री म्हणून dhananjay munde उपस्थित होते असा आरोप सुरेश धस यांनी जाहीर सभेत केलेला आहे. तेव्हा आता हे प्रकरण इतकं सहज सोपं नाही की dhananjay munde यांचा राजीनामा घ्यायचा नाही. कोणती नैतिकता आहे की dhananjay munde यांचा बचाव त्यांचे नेते अजित पवार असतील, प्रफुल्ल पटेल असतील, इतर जण करतायत? कोणती नैतिकता आता सरकारच्या लेखी राहिली आहे की dhananjay mundeंचा राजीनामा आपण घ्यायचा नाही? हे कोणत्या तोंडानं आता जनतेला सरकार सांगताय? हे खरे प्रश्न आहे. कारण dhananjay mundeंचा खून प्रकरणाशी संबंध नाही, ठीक आहे, त्यांचा खून प्रकरणाशी संबंध नाही, पण आता खून प्रकरणातला जो मुख्य आरोपी आहे walmik karad याचा आणि dhananjay mundeंचे कितीतरी ठिकाणी संबंध आहेत आणि ते रोज जगजाहीर होत आहेत, रोज त्याचे पुरावे सापडतायत. मग अशा वेळेस dhananjay munde यांच्याकडे काय नैतिकता आहे की ते म्हणतात की याच्याशी माझा संबंध नाही? dhananjay mundeंनी तर खुनातले जे आरोपी आहेत त्यांच्या फाशीची मागणी केली आहे आणि आता त्याच खुनाच्या आरोपीमध्ये आरोपी क्रमांक 1 मुख्य आरोपी walmik karad झालेला आहे. मग dhananjay munde Walmik कराडच्याही फाशीची मागणी करतायत का, जशी त्यांनी इतरांच्या फाशीची मागणी ही केलेली आहे? तो walmik karad यांनी इतरांच्या फाशीची मागणी केली जेव्हा तो शरण घ्यायला आला होता पोलिसांकडे, त्याच्या आधी त्यांनी जो व्हिडिओ जारी केला त्यात त्यांनी त्याच्या सहकाऱ्यांच्या फाशीची मागणी केली. आता तो सहकाऱ्यांचा मोरक्या झालाय या santosh deshmukh खून प्रकरणामध्ये, मग स्वतःच्या फाशीची मागणी तो करतोय का? असे जे सवाल आहेत या सवालांना घेऊन सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री dhananjay mundeंचा किती काळ बचाव करू शकतील? आणि मग त्यामध्ये नाहक ॲडव्होकेट उज्ज्वल निकमांसारखे जे चुकून एखादी लोकसभा निवडणूक भाजपकडनं लढले, सपाटून हरले, पण विशेष सरकारी वकील म्हणून त्यांची अन्य खटल्यांमधली कामगिरी खूप उजवी आहे. अगदी मुंबई बॉम्बस्फोटापासून 1992 पासून ते राज्य सरकारशी अटॅच आहेत विशेष सरकारी वकील म्हणून मोठमोठ्या खटल्यांमध्ये. पण या खटल्यामध्ये त्यांच्याही बाबतीत ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणणार नाही, पण कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आडवा येतोय, कारण त्यांचा मुलगा ॲडव्होकेट अनिकेत निकम हा dhananjay mundeंसाठी जगमित्र स्पिनिंग मिल हे प्रकरण जेव्हा बीड जिल्हा बँकेच्या घोटाळ्यात आलं होतं तिथं जामिनासाठी वकील म्हणून उभा राहिलेला आहे आणि म्हणूनच विरोध होतोय. हे जे काही मुद्दे येत आहेत यामध्ये dhananjay munde गर्तेत अडकल्यासारखे अडकतायत, त्यांचा पाय जास्त खोलात जातोय, पण त्यांना वाचवायचा आहे. भलेही सरकारची बदनामी होऊ दे, प्रतिमा मलिन होऊ दे, सरकारच dhananjay munde आणि walmik karadसाठी आहे अशी प्रतिमा आता सरकारची होऊ नये म्हणजे मिळवली. धन्यवाद.